हिंदू एकता आंदोलन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन शितोळे यांनी नगर दक्षिणमधून आपली उमेदवारी अर्ज दाखल केला. हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी सुदर्शन शितोळे यांना उमेदवारी जाहीर केली. हिंदू एकता आंदोलन पक्ष ही सुरुवातीला एक संघटना होती. स्थापनेपासून हिंदूच्या विविध प्रश्नांसाठी त्यांनी आवाज उठवला. तीनशे सत्तरावे कलम रद्द करणे, अयोध्ये अयोध्येत राम मंदिर बांधणे, समान नागरी कायदा करणे आदीसह शेतकरी व कामगार हितांच्या प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली होती. या संघटनेचे रूपांतर पुढे वाढत जाऊन पक्षात झाले. आज पक्षात जिल्ह्यात एकशे पंचावन्न शाखा असून हजारो कार्यकर्ते असल्याचे शितोळे यांनी सांगितले. शिवसेनेने हिंदुत्व सोडले आहे तर भाजपचे हिंदुत्व संपलेले असून आता हिंदू एकता आंदोलन पक्षाकडेच खरे हिंदुत्व राहिल्याची जाणीव विश्वास व्यक्त होत आहे. दक्षिण नगर मतदारसंघातील कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेग शेवगाव, श्रीगोंदा, पारनेर, अहमदनगर तालुका, राहुरी तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी पक्षाचे उमेदवार सुदर्शन अण्णा शितोळे यांच्यासाठी अहोरात्र काम करणार असल्याचे सांगितले असून त्यांना निवडून आणण्याचे काम जनताच करणार असल्याचे यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले. गेली पस्तीस वर्षे महाराष्ट्रात पक्षाची बांधणी करून बारा जिल्हे व पंचेचाळीस तालुक्यांमध्ये या पक्षाची ताकद आहे. दोन दिवसापूर्वी नगर, जामखेड, श्रीगोंदा, कर्जत आणि पारनेर या मतदारसंघातून शितोळे यांनी दौरा केला असून त्यांना पाठ मोठा पाठिंबा दिसून येत आहे. यामुळे ही लढत आता बहुरंगी होणार असून जनतेची या लढतीकडे लक्ष लागले आहे. यावेळी संपूर्ण नगर जिल्ह्यातून नगर जिल्हा सरचिटणीस वसंत गायकवाड, राहुरी तालुका अध्यक्ष सोपानराव पागिरे, नगर तालुका प्रमुख विलास लष्करे, कार्याध्यक्ष चिलिया तुवर, नगर शहर प्रमुख रा राजेंद्र पारदे, जिल्हा स जिल्हा संपर्क प्रमुख अमीर जहांगीरदार, मुकुंद नगर शाखा प्रमुख नजीर इनामदार, बी एम पवार, पाथर्डी तालुका अध्यक्ष ईश्वरी लोणारी, उमेश उमेश सुपेकर, नगर उपाध्यक्ष विलास चव्हाण, नगर शहर उपाध्यक्ष कल्याण सावंत, जळगाव जिल्हाप्रमुख वसंत देवकर, जिल्हा संपर्क प्रमुख अशोक जाधव, ग्रामीण पुणे जिल्हाप्रमुख ज विजय जगत व अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.